ज्याप्रमाणे तीन ऋतू येतात, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा, तसं तीन ऋतूचे हे राज ठाकरे आहेत. यांनी ज्यावेळेस मनसे स्थापन केली त्यावेळेस त्याच्या अगोदर marathi मुद्द्यावर उत्तर प्रदेशी लोकांना कल्याणला ठोकलं आणि ज्यावेळेस पक्षाची स्थापना केली तब सब हम भाई है असा निर्णय त्यांनी घेतला. आता काही हातचं लागत नाही म्हणून लगेच त्यांनी हिंदुत्वाकडे टर्न केला. नंतर ते त्यांना चमत्कार झाला, मोदी साहेबांकडे गुजरातला गेले. आता नंतर त्यांनी मोदी साहेबांवर टीका केली, बारामतीत गेले, स्वतः शरद पवारांची त्यांनी मुलाखत घेतली, आपल्याच चॅनलवर दाखवली. आता शरद पवार वाईट झाले. हे सिजनेबल कार्यक्रम आहे, कोणत्याच ऋतूमध्ये काहीच मिळत नाही आहे. पावसाळ्यात पाणी पडत नाही, उन्हाळ्यात ऊन पडत नाही आणि हिवाळ्यात थंडी वाजत नाही. मूळ त्यांनाच धागा मिळत नाही की मी कोणत्या धागाने यशस्वी होऊ शकतो. म्हणून ही
जलजीवन मिशन संदर्भामध्ये आढावा बैठक झाली. काय कुठल्या प्रश्नांवरती याच्यामध्ये चर्चा झाली, काय ठरलं?
ही आढावा बैठक आता सुरू होती आहे आणि ती जिल्हा परिषदला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडनं वेगळ्या स्कीम केल्या जातात, त्या पाच कोटीच्या वरच्या आहेत आणि बाकीच्या ज्या स्कीम आहेत त्या जिल्हा परिषदकडनं केल्या जातात. त्याचा आढावा घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे, कारण की देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रत्येक गावाला पाणी मिळावं याच्याकरता राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमानाने जलजीवन मिशन ही योजना सुरू झालेली आहे. त्यामुळे आता मागच्या कोविडच्या काळामध्ये या बैठका घेता आल्या नाही, म्हणून आज ही बैठक घेतो आहे. आणि येत्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस हजार गावांमध्ये जे पाणी द्यायचं आहे त्याच्यामध्ये पुणा जिल्हा हा सगळ्यात मोठा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यापासून आम्ही आज ही सुरुवात केलेली आहे.
टँकर वाढत चाललंय, पाण्याच्या अडथळा.
आणि राज्यातला पा धरणातला पाणी साठा जो आहे तो पण सात ते दहा टक्क्यांना जवळपास कमी झालेला आहे.
पण पूर्वीच्या तीन वर्षाचा आपण आढावा घेतला या दोन तीन वर्षामध्ये तर टँकरची मागणी मागच्या काळापेक्षा फार प्रमाणामध्ये कमी आहे. पण मी असं म्हणणार नाही की टँकरची मागणी नाही आहे, पण मागचं जर आपण अनुमान केलं त्या याच्यातलं त्याच्यात तर निश्चितपणाने पंचवीस टक्क्यावरच ही मागणी मेपर्यंत असेल असं मला वाटते.
महाविकास आघाडीतील आमदारांची काय अपेक्षा आहेत शरद पवारांकडून?
नाही, महाविकास आघाडीचा तिघांचं नेतृत्व आपल्याला माहिती आहे की congress, shivsena आणि rashtrawadi. ज्याप्रमाणे आपण तर काय आपण डब्बा आहे, उद्धव साहेब आमचं इंजिन आहे आणि आम्ही इंजिनचे मागे चालणारे कार्यकर्ते आहोत. जे निर्णय ते घेत असतात त्या निर्णयाची अंमल आम्ही करत असतो.
पण दुसरं.
राज्यात भोंगा विरुद्ध भोंगा असा संघर्ष सुरू पाहायला मिळतोय. काल गडकरींनी पण राज ठाकरेंची भेट घेतली आहे, काय बघताय या भेटीकडे?
राज ठाकरेंनी पण उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली का साक्षात्कार झाला निवडणुकीनंतर अशी टीका केली.
हां.
नाही नाही उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्यामधला फरक मी पाहिला आहे. राजसाहेबांना पण मी पाहिलं आहे, पस्तीस वर्ष झाले या संघटनेत आहे.